कमळी मालिका 12 नोव्हेंबर भागाचा प्रोमो. पोलीस स्टेशनच्या बाहेर अनिका आणि कौशिकी यांच्यात मोठा वाद होतो. अनिका गर्वाने कौशिकीला धमकावते आणि म्हणते, आता तू माझ्याशी पंगा घेऊ नकोस, नाहीतर तुझी आणि तुझ्या न्यूज चॅनलची न्यूज मी बनवून टाकेन. यावर कौशिकी त्वेषाने उत्तर देते, आपल्या कॉलेजमध्ये ड्रग्ज कुठून आले, ते कोणी आणले आणि कमळीला या सगळ्यांमध्ये कोणी फसवलं, हे मी फक्त शोधून काढणार नाही, तर सिद्ध सुद्धा करणार आहे. ही M1010 news channel तुझी न्यूज बनवणार. कौशिकी आपल्या ऑफिसमध्ये पोहोचते तेव्हा तिथे कमळी तिची वाट बघत असते. कमळी तिला सांगते की आपल्या अन्नपूर्णा कॉलेजमध्ये दरवर्षी कर्तबगार महिलांचा सत्कार समारंभ असतो आणि त्याच निमित्ताने मी तुम्हाला हे आमंत्रण द्यायला आले आहे. दुसरीकडे युवराजला एका व्यक्तीचा फोन येतो. तो त्याला सांगतो की अन्नपूर्णा कॉलेजमध्ये एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमात त्याला ड्रग्ज पोहोचवावे लागतील. नंतर युवराज आणि कामिनी यांची भेट होते. कामिनी आनंदाने म्हणते, आपल्याला एक चांगली संधी चालून आलेली आहे. आपल्या दोघांचं टार्गेट एकच आहे. त्यामुळे कौशिकी खांडेकर आणि अन्नपूर्णा महाजन यांचा काटा काढायचा असेल तर तो याच कार्यक्रमात. आता या दोघींना त्रास देण्यासाठी युवराज आणि कामिनी कोणत्या थराला जातील आणि कॉलेजचा सत्कार समारंभ कसा होईल हे आपण पुढील भागात पाहूया. तोपर्यंत नमस्कार.